छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या उपस्थितीमध्ये शासनाच्या विविध योजनांच्या विकास कामांचा आढावा आज झालेल्या बैठकीत घेण्यात आला. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे कपात न करण्याची बँक अधिकाऱ्यांना सक्त ताकीद दिली आहे. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या उपस्थितीमध्ये शासनाच्या वतीनं योजनेसंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन सभागृहामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शासनाच्या विविध योजनांच्या कामांचा आढावा देखील घेण्यात आला. यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला राज्य सरकारने जिल्हा प्रशासनाला दिलेल्या पैशातून एक रुपयाही बँकेला कपात करता येणार नाही अशी सक्त ताकीद उपस्थित बँक अधिकाऱ्यांना दिली आहे. यावेळी शासनाच्या विविध योजनांचा देखील आढावा घेण्यात आला.
याच्यामधली काही कारणास्तव काही लॉक झालेले जे काही खाते, ब्लॉक झालेले खाते, ते खाते तात्काळ त्या ठिकाणी त्यांनी बोलल्यानंतर ते त्यांचे जी काही सिस्टीम बनवली, कॉम्प्युटर सिस्टीममध्ये सॉफ्टवेअरमध्ये तशी सिस्टीम आहे, ती सिस्टीम ते तात्काळ बदलणार आहे. त्याच्यामुळं 2-4% 5% महिला भगिनी म्हणजे 5% 2% झालं तर 10-20 हजार महिला होतात. त्या महिला भगिनीच्या खात्यामध्ये हे पैसे आल्यानंतरही त्यांना मिळाले नाही, ही तक्रार होती. त्याचाही आज जे काही आमचा मीटिंग होती त्या मीटिंगमध्ये निर्णय झाला आणि या सर्व राज्य सरकारने या जिल्हा प्रशासनाने दिलेली या पैशातून एक रुपयाही सुद्धा कपात करता येणार नाही अशा सूचना दिल्या. आणि बँकवाल्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही सुरळीतपणे हे जे पैसे त्यांच्या अकाउंटवर आले ते देण्याचं काम करतात. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी होते, ग्रामीण भागामध्ये जी गर्दी होते, SP साहेबांना आम्ही बोललो, SP.
यावेळी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनय राठोड यांच्यासह शासकीय विभागातील अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.